श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय-27. विक्रम व भर्तरी यांचे विवाह. अवंती नगरीत त्यावेळी शुभ विक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. राजकन्या सुमेधा उपवर झाली होती. राजाने प्रधानाजवळ विषय काढला. प्रधानजी, आता जावई शोधण्यासाठी परंपरेप्रमाणे हत्तीच्या सोंडेत माल देऊ आणि नगरात त्याला फिरवून ज्याच्या गळ्यात हत्ती माळ घालीन तोच माझ्या सुमेधाचा पती होईल, असे सांगितले. तेव्हा प्रधानाने त्याप्रमाणे सर्व व्यवस्था केली. हत्ती मार्गामार्गाने फिरत फिरत जकात चौकीशी आला आणि त्याने विक्रमाच्या गळ्यात माळ घातली. विक्रम गोंधळून गेला. भर्तरीने त्याला मन शांत ठेवण्यास सांगितले. विक्रमाच्या भोवती मंत्री, प्रधान व राजसेवक जमले. तेथे राजाही आला. विक्रमाने त्याला वंदन केले. राजाने त्याचे नाव, वंश विचारले. त्याला राज्यसभेत सन्मानाने नेण्यात आले. भर्तरीने कमठ्याला हे वृत्त सांगितले. त्या कुंभाराला राज्यसभेत बोलावण्यात आले. विक्रम हा सत्यवर्मा या मधुरा नगरीच्या राजाची कन्या सत्यवती व सुलोचन गंधर्व यांचा पुत्र आहे, अशी माहिती त्याने सांगितली. शुभ विक्रम आपल्या प्रधानासह मथुरा नगरीत गेला व सत्यवर्मा राजाची भेट घेऊन त्या वृत्ताची सत्यताही त्याने पडताळून पाहिली. सुलोचन गंधर्व हा विक्रमाचा पिता आहे हे त्यांना समजले. तेव्हा त्याने मधुकाशी विक्रमाचे मोठ्या थाटाने लग्न लावून दिले. मथुरा नरेशही लवाजम्यासह थाटामाटात लग्नाला आला होता. शुभ विक्रमाने विक्रमाला राजा केले. विक्रमाने भर्तरीला युवराज नेमले.
मथुरेच्या राजानेही तेथील राज्य सांभाळण्यास विक्रमाला सांगितले. काही दिवसांनी पंतप्रधानाच्या मनात आले की विक्रमाचा मित्र व युवराज भर्तरी याला आपली मुलगी किंगरा ही द्यावी. त्याचा विचार सर्वांना आवडला. पण भर्तरीची पूर्वपीठिका म्हणजे त्याचे आई वडील काहीच माहीत नव्हते. तो तेजस्वी होता, विवेकी होता, ज्ञानी होता, पण कुल शील माहीत पडले नव्हते आणि कुल आई वडील माहीत पडणे जरुरीचे होते. म्हणून त्यांनी भर्तरीला स्पष्ट विचारले. तेव्हा त्याने जयसिंग व रेणुका यांनी त्याला कसे बाळगले, त्यांचा अरण्यात कसा अंत झाला हे सांगितले. पण आपला जन्म मित्रावरुणापासून भर्तरीमध्ये दिव्य रूपात झाला आहे असे तो म्हणाला. त्याचे म्हणणे सहज कोणालाही पटले नाही. प्रधानाने शंका प्रकट केली व त्याला सांगितले, तुझे वडील सूर्य असेल तर त्यांना तू येथे बोलावून आण. तेव्हा भर्तरी अंगणात जाऊन आकाशाकडे तोंड करून सूर्याला आवाहन केले, हे मित्रावरुणा, मी जर आपल्या अंशाने जन्मलेला असेन तर प्रधानाला दर्शन द्यावे व सत्य सांगावे. आपल्या मुलाची हाक ऐकून सूर्य सौम्य रूपाने अंतरिक्षात प्रकट झाला. पंतप्रधानाला अत्यंत आनंद झाला. तो धन्य झाला. सूर्याने म्हटले, हे सत्य आहे की भर्तरीचा देह माझ्याच अंशाने उत्पन्न झालेला आहे. प्रधान म्हणाला, मी माझी कन्या या भर्तरीला देणार आहे. आपण विवाहसमयी खाली आलात तर लोकसंख्येला जागा उरणार नाही. तेव्हा सूर्य म्हणाला, माझे तेज कोणालाच सहन होणार नाही. मी सुलोचन गंधर्वाला पाठवीन व विवाहसमयी आकाशातून पुष्पवृष्टी करीन. हे लोकांना सांगावे म्हणजे प्रचिती येईल. असे म्हणून सूर्य ऊर्ध्व दिशेस जाऊन मूलबिंबात विलीन झाला. प्रधानाचे समाधान झाले. त्याने मोठ्या वैभवात कन्येचा विवाह भर्तरीशी करून दिला. सुलोचन गंधर्व लग्नाला हजर राहिला. त्यामुळे सर्वांची खात्री पटली. शिवाय आकाशातून गगनातून दिव्य सुगंधी पुष्पांची वृष्टी झाली. त्यामुळे सर्वत्र फारच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. पिंगलेवर भर्तरीचा फारच जीव जडला. त्याला व तिला एकमेकांशिवाय क्षणभरही चैन पडत नसे. सूर्य याच गोष्टीचा विचार करीत राहिला, कारण भर्तरीचा अवतार ईश्वरी कार्यासाठी होता. त्याने संसारात गुंतून कसे चालणार? अगस्त्यांचे तप व भर्तरीची आसक्ती याची तुलना करून सूर्य याला निवृत्ती मार्गाला वळविण्याचा उपाय काय याचा विचार करू लागला. त्याने मग श्री दत्तात्रयांची भेट घेऊन आपली चिंता त्यांना बोलून दाखवली. तेव्हा दत्त महाराज म्हणाले, योग्य वेळ येताच भर्तरी नाथपंथात येऊन जग कल्याण करील याचा उपाय मी काढलेला आहे. नंतर दत्तात्रयांनी भर्तरीला अरण्यात दर्शन देऊन त्याच्या भावी कार्याची कल्पना दिली. भर्तरीला ते पटले, पण 12 वर्ष संसाराची हौस फिटू द्या असे सांगून मी 12 वर्षानंतर दीक्षा घेईन असे त्याने कबूल केले. फलश्रुती. या 27व्या अध्यायाच्या पठणाने हरवलेली वस्तू व गेलेला अधिकार परत मिळेल. हरिओम तत्सत.